नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे शिंगाली भाग दोन. गाण्याचं नाव आहे शिंगाली भाग दोन. तर मित्रांनो, या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Nitesh Bundhe आणि Dakshata Birate. कोरिओग्राफर आहे सचित्रा बत्रा आणि अक्षय वरखंडा. लिरिक्स आहे दिलीप काठे. मिक्स मास्टरिंग आहे ओमकार पाडेकर. कॅमेरामॅन आणि एडिटिंग आहे प्रथमेश कदम. म्युझिक आहे Bablu Patil. स्टुडिओ आहे क्लीन साऊंड स्टुडिओ. सिंगर आहेत संजना रावते आणि प्रकाश पडवले. बॅनर आहे गावित एडिट्स. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Bablu Patil या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.